सध्या पाहायला गेलं तर अनेक चित्रपट हे महिलांच्या आयुष्यावर आधारित आहेत. बाईवर येणारे चित्रपट का गाजतायत? लापता लेडीज तर तुम्ही सुद्धा पाहिला असेल. पुरुषांच्या बरोबरीने काम करणाऱ्या अनेक महिला आपल्याला दिसतात खऱ्या, पण आजही अनेक महिला या दबक्या आवाजात आपली स्वप्न कोणाला तरी सांगताना पाहायला मिळतात. पण काही वर्षानं त्यांची ही स्वप्न स्वप्नच राहतात आणि आपली स्वप्न त्या आपल्या मुलांमध्ये, आजूबाजूच्या स्त्रियांमध्ये पाहायला लागतात. पण याच आधारावर अनेक चित्रपट सध्या येत आहेत, जसं की Laapataa Ladies, All We Imagine as Light, ज्यामध्ये मराठी अभिनेत्री छाया कदम यांनी सुद्धा कमाल काम केलंय. मराठीमध्ये बाई पण भारी देवाने तर कमाल केलीच होती आणि आता नुकताच मुक्ता बर्वेचा येऊन गेलेला चित्रपट म्हणजे नाच ग घुमा. पण या साऱ्या घुमांची कहाणी आता लोकांना का आवडते तेच आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आहेत काही बेसिक कारणं, ती कोणती हेही पाहूयात. पॉइंट नंबर वन, या चित्रपटांमध्ये प्रत्येक बाई जे आयुष्य जगते ते जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. बाईला नेहमी म्हटलं जातं की ती किरकिर करते, पण तिची बडबड ही तिला कधीच न बोलता येणाऱ्या आणि कुठेतरी तिची घुसमट होणाऱ्या भावनेतून बाहेर येते. पण तिला समजून घेणारी तिची मैत्रीण, बहीण, आई आणि अनेक व्यक्ती यांची भूमिका कशी असते, त्यातून त्या कशा बदलत जातात याची सांगड घालणारे चित्रपट महिलांना खूप जवळचे वाटतात. म्हणून अशा चित्रपटांना महिलांची पसंती वाढताना दिसते. प्रत्येकाला ती कहाणी आपली वाटायला लागते. पॉइंट नंबर दोन, फक्त हे चित्रपट महिलाच पाहतात असं नाहीये. जे तोंडावर बोलून सांगता येत नाही अशा भावना पुरुषांना किंवा आपल्या सोबत जगणाऱ्यांना कळाव्यात यासाठी हे चित्रपट उत्तम ठरतात. घरातील अनेक मंडळी या चित्रपटातील पात्रांमध्ये आपली आई, बहीण, पत्नी यांचे खऱ्या आयुष्यातील रोल सुद्धा समजून घ्यायला लागतात. यामध्ये ती घर कसं मॅनेज करते, सर्वांच्या भावना कशी जपते आणि हे सर्व करून स्वतः स्वावलंबी कशी बनते, वेळ प्रसंगी दुर्गेचे रूप कसे घेते याची जाणीव हळूहळू असे चित्रपट करून देत आहेत. काही तासातच या महिला स्वतःचं संपूर्ण आयुष्य यामध्ये जगताना दिसतात. पॉइंट नंबर तीन, याआधी महिलांच्या आयुष्यावर बोलणारे किंवा त्यांच्या यशोगाथा मांडणारे चित्रपट आले नाही आहेत का? तर असं अजिबात नाहीये. आतापर्यंतचा सर्वात हिट ठरलेला चित्रपट आहे तो म्हणजे दंगल. दंगलमधील महिला कुस्तीपटूंची कहाणी लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली होती. एखादी महिला जेव्हा स्वच्छंदी जगते, स्वतःची स्वप्न कठीण परिस्थितीतून साकार करते, अशा महिला खूप एनर्जेटिक असतात आणि त्या सर्वांना एनर्जी देतातही. पण हा फॅक्टर आता गाजलेल्या चित्रपटात नाहीये, तर या महिला सामान्य आयुष्य जगणाऱ्या महिला आहेत. आजही त्या बरेच निर्णय घरातील वडीलधारे किंवा त्यांच्या नवऱ्याला विचारूनच घेतात. पण ती कोण आहे, ती कशी आहे, ती काय करू शकते याची जाण करून देण्यासाठी तिला अनेक परीक्षा द्याव्या लागतात आणि शेवटी ती यशस्वी होते. आपलं आयुष्य आनंदाने जगते, स्वतःच्या इच्छांना मारून टाकत नाही, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बुरसट विचारांना पूर्णविराम देते. पॉइंट नंबर चार, सर्वात महत्त्वाची भूमिका या चित्रपटांमध्ये आहे ती काही अशा पुरुषांची जे तिला खऱ्या अर्थाने आयुष्य जगण्यासाठी प्रोत्साहन देतात. स्वतःचा मेल इगो झिरो ठेवून तिचा स्वाभिमान जपण्यास तिला भाग पाडतात. खरं प्रेम, खरी नाती, खरं जगणं मांडणारी, आपल्याच लोकांची आपली कहाणी मांडणारे हे चित्रपट म्हणून आपले वाटायला लागतात आणि म्हणूनच गाजतायत सुद्धा. तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, याच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.